अपंग असून इथे 40 वर्ष झाले रस्ता नाही, तरी पण लवकरात लवकर दखल घेऊन लवकरात तयार करावे एवढीच ही विनंती.
माझं नाव किरण पांडुरंग बाबर. माझा प्लॉट नंबर 30 आहे. गेली 30 ते 40 वर्ष झालं रस्ता नाही. चिखलामुळे माझा भाऊ जो अपंग आहे त्याला येणं जाणं होत नाही. शिवेंद्र महाराजांच्या माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून रस्ता मंजूर झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, काय आहे हे काय माहिती नाही. तर इथे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होईल असं सगळेजण म्हणतात. फिरोजबाईंच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की रस्ता मंजूर झालेला आहे. फक्त आता अडचणी काय आहेत प्रशासनाकडे हे काय कळत नाही, नाहीतर आम्ही महाराजांना भेटणार आहोत.
माझं नाव रेश्मा शेख. मी या कॉलनीत राहते. तर मी माझं लग्न झाल्यापासून बघते की सगळेजण खूप प्रॉब्लेममध्ये आहेत. म्हाताऱ्या माणसांना सुद्धा त्रास होतोय, शिवाय लहान मुलं नेताना आम्हाला सुद्धा खूप त्रास होतोय. रिक्षावाले इथे येत नाहीत, त्यासाठी आम्हाला पुढपर्यंत जावं लागते. तर ह्या सगळ्या बाबतीची प्रशासनाने जरा थोडीशी दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर रस्ता करून द्यावा, एवढीच. Thank you.
मी अपोर्टची साईडला राहते, अश्विनी कॉलनीच्या पुढं. तर रस्ता नाहीच आहे अजिबात. जाता येता पाय मोडायची बारी झाली या. चालाय ना गुडघ्यानं अजिबात, फिरणं बिरणं सगळं बंद आहे. त्याच्यामुळे आजार वाढायला सुरुवात झाली आहे. तरी आमच्याकडं लक्ष देऊन रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं.
वय 80 वय बरं का. इथं म्हणजे आता आम्हाला रातचं याचं म्हणजे एक पाय नाल्यात एक पाय चिखलात अशी तर आहे आणि लई अडचण होते. म्हणजे कसं रातचं कुठं पण जायचं, एखादी बाहेर जायचं म्हणलं की हे रस्ताचं बघून ते हे होत आहे ना. म्हणजे आम्हाला फिरोजभाई पठाणनं सहकार्य चांगले केले. त्यांनी म्हणले रस्ता करतोय, पण ही कधी व्हायचं एवढीच माझं आहे, बाकी काही नाही.